कवितेचं शीर्षक आहे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलाच्या मनातील व्यथा. या देशातील एक खूप मोठी शोकांतिका आहे की तिथं शेतकऱ्याला जिवंतपणी दहा हजार रुपयाची मदत होत नाही आणि मेल्यावर लाख रुपयाचं पॅकेज तिथलं सरकार जाहीर करतं. आणि अशा अशा आशयाची कविता आहे. लक्ष असावं की बाप राबतो शेतात त्याच्या हातापाया भेगा, बाप राबतो शेतात त्याच्या हातापाया भेगा, तरी त्याला नाही तमा जगवितो साऱ्या जगा. बाप राबतो शेतात त्याच्या हातापाया भेगा, तरी त्याला नाही तमा जगवितो साऱ्या जगा. किती उपसावं कष्ट त्यानं जिंदगीत त्याच्या, किती उपसावं कष्ट त्यानं जिंदगीत त्याच्या, सालो साल नसतो बाच्या बाया मंदी पाय मोजा, बाया मंदी पाय मोजा. काळ्या आईचं प्रेम त्याला शीण देत नाही, काळ्या आईचं प्रेम त्याला शीण देत नाही, जगूही देत नाही आणि मरू देत नाही. आलं असं मानी संकट मळा करपून गेला, आलं असं मानी संकट मळा करपून गेला, कर्जाचा घाव बाच्या असा जिवारी लागला, होत्याचं नव्हतं झालं बा आमच्यातून गेला, होत्याचं नव्हतं झालं बा आमच्यातून गेला. लय सोसलस बातू मतलबी दुनियेसाठी, लय सोसलस बातू मतलबी दुनियेसाठी, आज मलाही कळाली जात शासनाची खोटी. तवा एकट पाळलं तुला मातीत गाळलं, तवा एकट पाळलं तवा मातीत गाळलं, आणि आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केलं, आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केलं. लय निसर्गाला बातू दोष नाही दिला, निसर्गाला बातू कधी दोष नाही दिला, निर्धार निर्धाराला बातू रान मळा फुलविला. ऊन वारा पावसाशी तुझी लय होती दोस्ती, ऊन वारा पावसाशी तुझी लय होती दोस्ती, आणि त्यांच्या संग खेळला तू शेवटची तुझी कुस्ती, त्या कुस्तीच बक्षीस जणू आता जाहीर झालंय, आणि आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केले, आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केले. नियतीशी संघर्ष तुझा चालतच आला, नियतीशी संघर्ष तुझा चालतच आला, आणि आठवणीच आमच्या मनी ठेवून तू गेला. बा बा मला आठवतो तुझा तो दिनक्रम, बा बा मला आठवतो तुझा तो दिनक्रम, जेव्हा पहाटेच्या पारी वाजत होता हरिनाम. तू रोज सकाळी शेतामध्ये जाई, तुझी चटणी भाकरी घेऊन मी दुपारला येई. तू रोज सकाळी शेतामध्ये जाई, तुझी चटणी भाकरी घेऊन मी दुपारला येई. पण आता मात्र आता मात्र बा मी शेतामध्ये जात नाही, पण आता मात्र बा मी शेतामध्ये जात नाही, कारण शेतातही धनी त्याला पोरक करून गेलंय, आणि आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केलंय, आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केले. झालं लगीन ताईचं ती तिच्या घरी गेली, झालं लगीन ताईचं ती तिच्या घरी गेली, आणि तुझ्या इम्याच्या पैक्यावर सावकाराची दिवाळी झाली. झालं लगीन ताईचं ती तिच्या घरी गेली, आणि तुझ्या इम्याच्या पैक्यावर सावकाराची दिवाळी झाली. माय का इच्छा तुवा अजून सोडून देत नाही, माय का इच्छा तुवा अजून सोडून देत नाही. आणि लोक म्हणतात ती आता येळी येळी झाली आहे, लोक म्हणतात ती आता येळी झाली आहे.
दुःख तिला तिचंच माहीत, दुःख तिचं तिला तिचंच माहीत, तिचं काय हरपून गेलंय आणि आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केलंय, लाख आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केलंय. आणि शेवट ही म्हणत होता बा तू शिकून साहेब हो, म्हणत होता बा तू शिकून साहेब हो, मातीमध्ये खेळू नको लवकर घरला हो. म्हणत होता बा तू शिकून साहेब हो, मातीमध्ये खेळू नको लवकर घरला हो. मे बी बा तुझंच रघु तू म्हणला तसंच केलं, तुझं कष्ट आठवून दिन रात एक केलं. मे बी बा तुझंच रघु तू म्हणला तसंच केलं, दिन तुझं कष्ट आठवून दिन रात एक केलं. दिवस आता पर आनंदाचं पुन्हा परत आलंय, दिवस आता आनंदाचं पुन्हा परत आलंय. आणि आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केलंय, आता मेल्यावर लाख रुपये जाहीर केले. धन्यवाद.